असंच म्हणत त्या मिस्त्रीले इथं बी असंच टाकून द्या बा सर, असं खदून पाण्या ते लोकांना ऐकलंच नाही.
आपण नाही सांगू तर ते कसे ऐकतील? आपण सांगू तेव्हाच ऐकतील ना.
हे इथं पोकर राहते तिथं करा.
हे सोयाबीन वाळू टाकली उन्हामध्ये, मस्त ऊन तपून राहिली. इकडे मिरची, लाल मिरची तयार करायसाठी आणि इकडे हे सोयाबीन वाळू टाकली. इकडे मकई आहे, हे मकई, तर मकई वाळू टाकली. हे वावरातलीच मकई आहे, हे आज वाळू टाकली. आणि हे तू काय करतो रोनी? अरे ते तोडू नको ना, तोडायचं नाही होय ते, बास आहे तो, तोडा नाही लागत. ते तर तुया बॉल तुया होय नाही होय, तुया नाही होय बॉल नाही. हे सोयाबीन, आता हे सोयाबीन मी मुरू टाकतो मस्त. उसळ मस्त होते सोयाबीनची आणि मोकळी मोकळी भाजी पण मस्त होते. तर हे मी आता मस्त मुरू टाकतो पाण्यामध्ये. रात्री आम्ही याचीच भाजी करू सोयाबीनची. छान आहे मस्त मुरू टाकून लय झाली. हे सोयाबीन मध्ये थोडा थोडा कचरा आहे, ह्या कचरा हे पाहून घ्या, हे असा कचरा आहे. ह्या कचरा साफ करून मग सोयाबीन राहू दे बाई. अरे सोड, जा खेळा. कचरा साफ करून अशी नाही दिसू, जा जा खेळ. मग मुरू टाकतो, बस झालं.
हे काढते का? बरं आहे ना, तसंही टाकून द्यावा.
हो.
तरी पाय ना, एवढी ऊन लागली तरी सोडली पाय.
वरचं वरचं भर दे, वरच्या वरचे भर दे वरच्या.
बस बस. किती मोठा दिसतो.
झुलना फिर.
ए रोनी, अलग होय बाबू.
हे पाय.
ते गड्डा तिकडेच कर रे, बास तिकडे ओढा, बास समोर. भिंतीच्या साईडला नका करा, इकडे करा, जिकडे पाणी मारणार ना तिकडे करा.
अबे बीच बीच में हो रहा तू पागल. अरे आई, कुठं आई, कुठं आई, कुठं आई? इथं आईच नाही आहे. सगळे छोड़तो एक बार. छोड़ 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 छोड़, 10 सेकंड के लिए छोड़ के रख.
वाट्यात अजून ऑटो चालू वाहतच आहे.
हो ना. लय उशीर झाला. गावावरून आली तेव्हाची प्रवास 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 सुरू आहे. इकडे जाय तिकडे जाय, सुरूच आहे सुरूच आहे. तर हे बघा, आई आणि ताई वजं घेतलं, मी काहीच नाही घेतलं. मी चालली खाली पिली. तर डॉक्टरांनी प्रवास नाही सांगितलं तरी पण प्रवास करत आहे. रोज रोज प्रवास प्रवास चालते. ठीक आहे, आता घरी गेल्यानंतर पण स्वयंपाक करायला लागेल, तर स्वयंपाक करू. काय काय बनवतो दाखवतो तुम्हाला. घेऊन आली बाजारातून मार्केटमधून, तर घरी जाऊन आता स्वयंपाक वगैरे करू मस्त पैकी. पहा, स्वयंपाक झाला आणि प्रतीक जेवण करते. <laughs> प्रतीक जेवण करतो. झोपला होता काय? उठला? इकडे पाणी सांडलं, don't mind. भात, भाजी वड्याची आणि इकडे रस, पुऱ्या. पुऱ्या दाखवतो. अशा पुऱ्या.
रसपुरी आज मी काहीच नाही केलं, सगळं ताईनं बनवलं आणि जेवणाले वाढलं. इकडे भाजी शिजूनच राहिली.
रनीले दाल चावल.
हा, रोनीले दाल चावल नाही, वड्याची भाजी होय ना, वड्याची भाजी. रोनी जेवते. रसपुरी काऊन नाही खात बाबू?
नहीं, ये लगी है ना.
तो क्या होता है?
क्या होता उससे?
खाता येते ना.
तो है ना.
रस चावल न दुखते, रसपुरी न काही नाही होत. भातच जेव, अजून घेजो. हा,
ठीक है.
इकडे मिष्टी जेवण करते. मिष्टी जेवण करते काय? हो.
अरे घे ना, कर इकडे तोंड कर.
जेवण कर अच्छे से.
घे ना, घे मिस्टे.